नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण संख्याज्ञान हा घटक पाहणार आहोत. तर संख्याज्ञान या ज्या गोष्टी असतात किंवा संख्याज्ञान हा जो विषय आहे तो स्पर्धा परीक्षांमध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जातो. मग याच्यामध्ये आपण सर्वप्रथम नैसर्गिक संख्या कोणत्या असतात त्या पाहणार आहोत. त्यानंतर क्रमागत येणाऱ्या नैसर्गिक संख्या कोणत्या आहेत ते पाहणार आहोत. त्यानंतर क्रमागत समसंख्या व विषम संख्या हे पाहणार. त्यानंतर पूर्णांक संख्या कोणत्या, त्यानंतर मूळ संख्या कोणत्या व त्या त्यांना मूळ संख्या का म्हटलं जातं याविषयी आपण माहिती घेणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम नैसर्गिक संख्या याविषयी आपण माहिती घेऊया. चला तर पाहूया नैसर्गिक संख्या. आता या नैसर्गिक संख्या कोणत्या असतात व कोणत्या संख्यांना नैसर्गिक संख्या म्हटलं जातं. नैसर्गिक संख्यांना आणखी काय म्हटलं जातं? मोज संख्या म्हटलं जातं. मोज संख्या. पहा, या ज्या नैसर्गिक संख्या असतात त्या एक पासून चालू होतात. एक, दोन, तीन अप टू अनंत. तर लक्षात घ्या, एक पासून चालू होणाऱ्या त्या अनंतपर्यंत संख्या, त्या संख्यांना नैसर्गिक संख्या किंवा मोज संख्या म्हटलं जातं. मग या संख्यांचा उपयोग काय होत असतो, तर आपल्याला वस्तू मोजण्यासाठी या संख्यांचा उपयोग होत असतो. फॉर एक्झाम्पल, या ठिकाणी फ्लॉवर्स दिलेले आहेत, या ठिकाणी फुलं दिलेली आहेत. तर ही किती आहेत? एक, दोन, तीन, चार, म्हणजे या ठिकाणी चार फुलं आहेत. मग या ज्या संख्या असतात या नैसर्गिक संख्या मोज संख्या म्हटलं जातं किंवा त्या एक पासून चालू होतात त्या अनंतपर्यंत असतात. अशा संख्यांना आपण काय म्हणत असतो? नैसर्गिक संख्या म्हणत असतो. या नैसर्गिक संख्या किंवा मोज संख्या यामध्येच समसंख्या आणि विषम संख्या असतात. सम आणि विषम संख्या, तर आपण ते पाहणार आहोत आता. समसंख्या कुणाला म्हटलं जातं आणि विषम संख्या कुणाला म्हटलं जातं. तर पहा, समसंख्या सर्वप्रथम आपण बघूया समसंख्या म्हणजे काय. ज्या संख्यांच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही एक अंक येत असेल तर त्या संख्यांना समसंख्या म्हटलं जात असतं. तर लक्षात घ्या, या समसंख्या ज्या असतात यांच्यामध्ये एका संख्येचा फरक असतो. फॉर एक्झाम्पल पाहूया, one two three four five. तर या फाईव्ह घेतल्या आपण, तर याच्यामध्ये समसंख्या कुठल्या? तर दोन, चार, सहा, आठ या समसंख्या आल्या. म्हणजेच कोणती जरी संख्या आपण घेतली तर त्या संख्येच्या एकक स्थानी जर शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी कोणताही एक अंक येत असेल तर ती समसंख्या आहे. आपण एक उदाहरण पाहूया, बारा हजार तीनशे चोवीस. आता ही संख्या कसली आहे ते आपण पाहूया. तर सर्वप्रथम आपल्याला काय पाहिजे, तर युनिट प्लेस पाहायचं आहे. एकक स्थानी कोणती संख्या? एकक स्थानी चार आहे, म्हणजेच या ठिकाणी चार आहे, म्हणजे बारा हजार तीनशे चोवीस ही संख्या समसंख्या आहे. लक्षात आलं सर्वांच्या? म्हणजेच पहा, ज्या संख्येच्या समसंख्या म्हणजे काय ते पाहतोय आपण. सर्वप्रथम त्याची व्याख्या पहा.
ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी कोणताही एक अंक असेल तर त्या संख्येला समसंख्या म्हणतात. या ठिकाणी उदाहरण पहा, बारा हजार तीनशे चोवीस ही संख्या दिलेली आहे. मग त्या संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक आहे? चार आहे. म्हणजेच ही जी पूर्ण संख्या आहे बारा हजार तीनशे चोवीस ही समसंख्या आहे. चला तर यानंतर आपण विषम संख्या कोणती ते पाहूया. आता आपण विषम संख्या कोणाला म्हणायचं ते पाहूया. तर ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात आणि नऊ यापैकी कोणताही एक अंक जर एखाद्या संख्येच्या एकक स्थानी येत असेल तर त्या संख्येला आपण विषम संख्या म्हणत असतो. आता ही जी विषम संख्या असते याच्यामध्ये एक संख्या सोडून पुढची संख्या जी असते तिला काय म्हटलं जातं तर विषम संख्या असं म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल आपण एक उदाहरण पाहूया, पंधरा हजार तीनशे तेवीस. आता ही संख्या सम आहे का विषम आहे ते आपण शोधूया. तर सर्वप्रथम पहा आपण काय पाहिजे तर एकक स्थान पाहिजे. म्हणजे एकक स्थानी कोणता अंक आहे? तीन आहे. मग आपल्याला विषम संख्येची व्याख्या काय सांगितली तर ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात आणि नऊ यापैकी कोणताही एक अंक असेल तर ती संख्या जी आहे ती विषम संख्या असते. मग या ठिकाणी आपल्याला संख्या दिली पंधरा हजार तीनशे तेवीस, म्हणजेच या ठिकाणी एकक स्थानी तीन हा अंक आलाय. एकक स्थानी तीन हा अंक आलाय म्हणजे ही जी पूर्ण संख्या आहे पंधरा हजार तीनशे तेवीस ही संख्या विषम संख्या आहे. लक्षात आलं सर्वांच्या? पुढचं एक एक्झाम्पल पाहूया आपण, दोन लाख बावीस हजार पाचशे एकोणीस. आता दोन लाख बावीस हजार पाचशे एकोणीस ही संख्या आपल्याला दिलेली आहे. तर ही संख्या सम आहे का विषम आहे ते आपल्याला शोधायचं आहे. तर पहा सर्वप्रथम एकक स्थानचा अंक पाहायचा आहे. एकक स्थानी आहे नऊ, मग या ठिकाणी नऊ आहे बरोबर, म्हणजे ही जी पूर्ण संख्या आहे ती संख्या आहे विषम संख्या. लक्षात आलं सर्वांच्या? दोन लाख बावीस हजार पाचशे एकोणीस ही संख्या विषम संख्या आहे. हे आपण कशावरून ओळखलं तर त्या संख्येच्या एकक स्थानचा अंक पाहिला तर त्या संख्येच्या एकक स्थानी नऊ हा अंक आहे म्हणून ती संख्या विषम संख्या आहे. पुन्हा एकदा पहा, विषम संख्येची व्याख्या सांगतो. विषम संख्या कोणाला म्हटलं जातं तर ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी कोणताही एक अंक येत असेल तर ती पूर्ण संख्या विषम संख्या असते. यानंतर पाहूया आपण क्रमागत नैसर्गिक संख्या. आता पाहूयात आपण क्रमागत नैसर्गिक संख्या कुणाला म्हटलं जातं. आता या ज्या क्रमागत नैसर्गिक संख्या असतात त्या कशा प्रकारच्या असतात किंवा कोणत्या असतात हे पाहूयात. म्हणजेच या ठिकाणी नैसर्गिक संख्या चालू होतात एक पासून त्या अनंतपर्यंत असतात. या ज्या असतात त्यांना नैसर्गिक संख्या म्हटलं जातं. आणि क्रमागत नैसर्गिक संख्या कोणाला म्हटलं जातं तर फॉर एक्झाम्पल पहा, चार, चार नंतर इथे पाच ही संख्या, म्हणजे ज्या वेळेस चार नंतर पाच ही संख्या येते तर या संख्यांना क्रमागत नैसर्गिक संख्या म्हटलं जातं. यानंतर सात, आठ या क्रमागत नैसर्गिक संख्या आहेत. दोनशे एक्कावन्न आणि दोनशे बावन्न या दोन्ही काय आहेत? क्रमागत नैसर्गिक संख्या आहेत. म्हणजेच तर पुढील संख्या जी असते ती एकने मोठी असते व मागील संख्या जी असते ती एकने लहान असते. अशा संख्यांना, अशा नैसर्गिक संख्यांना क्रमागत नैसर्गिक संख्या असं म्हटलं जातं. त्यानंतर पाहूया आपण पुढे क्रमागत समसंख्या आणि विषम संख्या. तर पहा या ठिकाणी क्रमागत सम आणि विषम संख्या आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण क्रमागत समसंख्या कोणत्या त्या पाहूया, त्या कशा येतात त्या पाहूया. तर पहा या ज्या क्रमागत समसंख्या असतात यांच्यामध्ये दोनचा फरक असतो. फॉर एक्झाम्पल पहा या ठिकाणी दोन ही आपण संख्या घेतली, त्यानंतर क्रमाने येणारी या ठिकाणी चार ही समसंख्या आहे. दोन आणि चार या क्रमागत समसंख्या आहेत, यांच्यामध्ये दोनचा फरक असतो, म्हणजे दोन नंतर तीन आणि चार, म्हणजे ही जी संख्या आहे याच्यामध्ये दोनचा फरक असतो. दोन, चार, सहा या क्रमागत येणाऱ्या समसंख्या आहेत. लक्षात आलं? फॉर एक्झाम्पल आपण घेऊया दोनशे छत्तीस घेऊया. मग दोनशे छत्तीसची क्रमागत येणारी समसंख्या कोणती आहे? तर दोनशे अडोतीस ही क्रमाने येणारी समसंख्या आहे. म्हणजे या संख्यांना काय म्हटलं जातं? क्रमागत समसंख्या असं म्हटलं जात असतं. लक्षात आलं? तर त्याच्यामध्ये दोनचा फरक असतो. त्यानंतर पाहूया आपण क्रमागत विषम संख्या पाहूयात. पहा आता आपण क्रमागत विषम संख्या पाहूया. म्हणजे या क्रमागत विषम संख्या कुणाला म्हटलं जातं? तर पहा पाच ही विषम संख्या आहे, तर पाच नंतर येणारी क्रमागत विषम संख्या कोणती? तर सहा जर घेतली आपण तर ती समसंख्या आहे, मग कोणती येणार? सात. पाच व सात या दोन क्रमागत विषम संख्या आहेत. त्यानंतर पुढचं एक एक्झाम्पल पाहूया. एकशे तेहतीस ही एक सम विषम संख्या आहे. बघा एकक स्थानी तीन आहे, म्हणजे ही संख्या पूर्ण संख्या विषम संख्या आहे. मग हिची क्रमागत येणारी विषम संख्या कोणती? एकशे चौतीस जर घेतलं तर काय होणार आहे? ती समसंख्या होणार आहे. आपल्याला काय पाहिजे? क्रमागत विषम संख्या पाहिजे. तर पहा एकशे पस्तीस ही काय असणार आहे? क्रमागत येणारी विषम संख्या असणार आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं, क्रमागत समसंख्या आणि क्रमागत विषम संख्या यांच्यामध्ये दोनचा फरक असतो. आता पाहूया आपण पूर्णांक संख्या. आता या ज्या पूर्णांक संख्या असतात त्या कोणत्या असतात? तर पहा आपण मगाशी पाहिलं की ज्या नैसर्गिक संख्या असतात त्या एक पासून चालू होतात, त्या अनंतपर्यंत असतात. पण या पूर्णांक संख्या ज्या असतात त्या शून्यपासून चालू होतात. शून्य, एक, दोन, तीन, चार अप टू अनंत. म्हणजेच पूर्णांक संख्या ज्या असतात त्या शून्यपासून चालू होतात, त्या अनंतपर्यंत असतात. आता या पूर्णांक संख्या ज्या असतात त्या धनसंख्या असतात. त्या काय असतात? धनसंख्या असतात. म्हणजेच त्यांना प्लस पॉझिटिव्ह त्या संख्या असतात. म्हणजेच वजा चिन्ह ज्या संख्यांना असतं त्यांना आपण पूर्णांक संख्या म्हणत नाही. म्हणजेच या ठिकाणी काय सांगितलंय तर शून्यापासून ज्या चालू होतात शून्य, एक, दोन, तीन, चार अप टू अनंतपर्यंत या ज्या संख्या असतात त्यांना पूर्णांक संख्या असं म्हटलं जात असतात. त्या पूर्णांक संख्या ज्या असतात त्या धन असतात, म्हणजे त्या पॉझिटिव्ह संख्या असतात, त्यांना पूर्णांक संख्या असं म्हटलं जातं. आपण पाहूया मूळ संख्या. आता मूळ संख्या कशाला म्हटलं जातं तर आपण पाहूया या ज्या मूळ संख्या असतात या मूळ संख्यांना फक्त त्याच संख्येने आणि एकने अशा दोनच संख्यांनी काय होत असतो तर निशेष भाग जात असतो, अन्यथा त्याला दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जात नाही. म्हणजे पहा मूळ संख्या म्हणजे त्याची व्याख्या पहा, ज्या नैसर्गिक संख्यांना एकने व त्याच संख्येने भाग जातो त्यांना मूळ संख्या म्हणतात. तर पहा, आता या ज्या मूळ संख्या असतात त्या कशाला म्हटलं जातं? तर ज्या नैसर्गिक संख्यांना एकने व त्याच संख्येने भाग जातो त्यांना मूळ संख्या असं म्हटलं जातं. हे त्यानंतर एक उदाहरण पाहूया आपण. तीन, या तीन या संख्येला एकने व त्याच संख्येने भाग जात असतो. त्यानंतर पहा, पाच आहे, सात आहे, अकरा आहे, एकोणीस आहे, तेवीस आहे, अशाच पुढे आणखी संख्या आहेत. म्हणजेच ज्या संख्येला एकने व त्या संख्येने भाग जातो त्या संख्यांना आपण काय म्हणत असतो? मूळ संख्या म्हणत असतो. मग एक ते शंभर पर्यंत किती मूळ संख्या आहेत? तर पहा, एक ते शंभर पर्यंत एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. पहा, एक ते शंभर पर्यंत एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. अशा संख्या की ज्यांना एकने व त्याच संख्येने भाग जातो त्या संख्यांना आपण काय म्हणत असतो? मूळ संख्या असे म्हणत असतो. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.